राणीच्या संसाराची Indra करतोय कठीण वाट. इंद्राने दिली राणीला मोठी शिक्षा. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच Indra आणि राणीचं लग्न तर झालंय, पण ही संसाराची वाट राणीसाठी दिवसेंदिवस खडतर होताना दिसते आणि त्यात दुसरं तिसरं कोणी नाही तर इंद्राच तिची वाट आणखी कठीण करतोय. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Indra, राणी आणि त्यांचा पूर्ण परिवार लग्नानंतर दर्शन करण्यासाठी मंदिरात पोहोचतात. तिथे गेल्यावर Indra राणीला उचलतो आणि तिच्या हातानेच मंदिरात घंटानाद होतो. ते सगळं बघून मालती खूपच हैराण आहे. पुढे बघायला मिळतं की गुरुजी म्हणतात, या मंदिराला जर नवऱ्याने आपल्या बायकोला उचलून घेऊन तीन फेऱ्या मारल्या तर त्यांची ही प्रदक्षिणा फळाला येते आणि ते आयुष्यभर एकमेकांची साथ देतात. हे ऐकून Indra सुद्धा राणीला उचलून घेतो आणि प्रदक्षिणा घालतो, फक्त आपल्या आबांना दाखवण्यासाठी. तर पुढे बघायला मिळतंय की सगळेच मंदिरातून दर्शन झाल्यानंतर घरी माघारी जाण्यासाठी निघतात, पण तेव्हा मात्र सगळ्यांसमोर Indra म्हणतो की मी आणि राणी एका गाडीतून येऊ, तुम्ही सगळे पुढे व्हा म्हणून. आणि हे ऐकून आबा खूप खुश होतात. घरातले सगळे निघतात घरी जाण्यासाठी. मालती मात्र नाखुश आहे आणि Indra असं बोलल्यामुळे राणी सुद्धा शॉक्ड आहे. घरातले सगळे मंदिरातून निघून जातात. त्यानंतर राणी गाडीत बसण्यासाठी जातच असते की Indra तिला थांबवतो आणि तिला म्हणतो की गाडीतून मी एकटा जाणार आहे, आता तू घरी चालत यायचं की फरफटत यायचं ते तुझं तू ठरव, पण मी तुला माझ्या गाडीतून घेऊन जाणार नाही. आणि Indra तिच्या समोरून गाडीत बसून गाडी घेऊन निघून जातो. हे बघून राणी खूपच हैराण होते, पण राणी मात्र तिथे थांबत नाही, ती सुद्धा घरच्या वाटेने निघते. रस्त्याने जाताना तिला खूप त्रास होत असतो, पण राणी काही इंद्राची साथ सोडणार नाही. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Indra जो दिवसेंदिवस राणीचा प्रवास खडतर करतोय त्याला राणीच्या प्रेमाची जाणीव होईल का? तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.